प्राण जेव्हा माझे हे जाऊ लागले, प्राण माझे हे जेव्हा जाऊ लागले, दुरावलेले सारे जवळ येऊ लागले, दुरावलेले सारे जवळ येऊ लागले. प्राण माझे जेव्हा हे जाऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले. सुना मुलांना नव्हता माझ्यासाठी वेळ, आता सभोवती जमला सर्वांचा मेळ. सुना मुलांना नव्हता माझ्यासाठी वेळ, आता सभोवती जमला सर्वांचा मेळ. आता आपुलकीने सर्व येऊ लागले, आता आपुलकीने सर्व येऊ लागले, दुरावलेले सारे जवळ येऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले. प्राण जेव्हा माझा जाऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले. अंतिम आजारात नव्हता भरोसा, वक्षी बोक्षी रडू लागले ढसा ढसा. अंतिम आजारात नव्हता भरोसा, वक्षी बोक्षी रडू लागले ढसा ढसा. आता सारी रात माझ्यासाठी जागले, आता सारी रात माझ्यासाठी जागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले. प्राण जेव्हा माझा जाऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले. जन्मभर दिला रे त्रास ज्यांनी मला, त्यांच्या नयनी डोळ्या अश्रूचा पूर पाहिला. ज्यांनी दिला रे जन्मभर त्रास मला, त्यांच्या नयनी अश्रूचा पूर पाहिला.
त्यांच्या नयनी अश्रूचा पूर पाहिल. माझे उपकार आठवून लाजू लागले, माझे उपकार आठवून लाजू लागले. आज दुरावले जवळ येऊ लागले, आज दुरावलेले जवळ येऊ लागले. प्राण जेव्हा माझा ये जाऊ लागले, आज दुरावलेले जवळ येऊ लागले, आज दुरावलेले जवळ येऊ लागले. आज सारे विसरले माझे वैगुण्य, हे पाहून झालो भगवंत धन्य. आज सारे विसरले माझे वैगुण्य, हे पाहून धन्य झालो भगवंत, हे पाहून झालो भगवंत धन्य. जग सोडताना थोडे चैतन्य लाभले, जग सोडताना थोडे चैतन्य लाभले. आज दुरावलेले जवळ येऊ लागले, आज दुरावलेले जवळ येऊ लागले. प्राण जेव्हा माझा हे जाऊ लागले, प्राण माझा हे जेव्हा जाऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले. प्राण माझा हे जेव्हा जाऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले, दुरावलेले सर्व जवळ येऊ लागले, येऊ लागले, येऊ लागले. गण गण गणात बोते.